Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
शोभा किरण बंडगर यांची भाजपा मिरज ग्रामीण उत्तर मंडळाच्या चिटणीसपदी निवड. आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान. टाकळी सुभाषनगर, तालुका मिरज येथील सौ शोभा किरण बंडगर यांची भारतीय जनता पार्टी मिरज ग्रामीण उत्तर मंडळाच्या ग्रामीण चिटणीसपदी नुकतीच निवड करण्यात आली. या निवडीचे नियुक्तीपत्र भाजपाचे नेते व आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे आणि भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष सम्राटबाबा महाडिक यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश मामा ढंग, ज्येष्ठ कार्यकर्ते काकासाहेब धामणे उपस्थित होते. हा कार्यक्रम मिरज पंढरपूर रोडवरील तानुबाई खाडे स्कूल येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी भाजपा नेत्या जयश्री मदनभाऊ पाटील, नीता केळकर, सुमन सुरेश खाडे, संगीताताई खोत, सुरेश बापू आवटी, निरंजन आवटी, काकासाहेब धामणे तसेच मिरज भागातील भाजपचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवडीनंतर बोलताना सौ बंडगर म्हणाले की, पक्षाने दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी आभारी आहे. ही संधी पक्ष संघटन बळकट करण्यासाठी उपयोगात आणणार असून तळागाळातील जनतेपर्यंत भाजपा पोहोचवण्याचं काम मी जबाबदारीने पार पाडेन. सर्वांना सोबत घेऊन पक्षवाढीसाठी मी सदैव कार्यरत राहीन. सौ बंडगर यांच्या निवडीबद्दल टाकळी सुभाषनगर परिसरासह मिरज ग्रामीण भागात सर्वत्र आनंद व्यक्त होत असून त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे.